राऊत सर यांचेसोहम ॲग्रो इंजिनिअरिंग, बाजारपेठ, भंडार कवटे रोड, मंद्रुप. सर्व शेतकरी बांधवांच्या सेवेत. आमच्या इथे सर्व प्रकारची शेती अवजारे, पी व्ही सी पाईप व फिटिंग, सबमर्सिबल मोटार, पडगिलवार कंपनीचं औषध फवारणी पंप आणि आंतरराष्ट्रीय दर्जाचे शासकीय अनुदान पात्र सबसिडी असलेली इस्रायल स्थित व इस्रायल तंत्रज्ञानाचे रिव्ह्युलिस इरिगेशन कंपनीचे ड्रीप, ठिबक व स्प्रिंकलर उपलब्ध. तृतीय वर्धापन दिन, रिव्ह्युलिस इरिगेशन कंपनीच्या डीलरशिपचा उद्घाटन सोहळा तसेच कंपनीच्या डीलरशिपचा उद्घाटन सोहळा तसेच प्रगतशील शेतकरी यांचा सत्कार कार्यक्रम शेतकऱ्यांच्या आणि तज्ज्ञ मान्यवरांच्या उपस्थितीत शुक्रवार दिनांक एकवीस जून रोजी सकाळी अकरा वाजता संपन्न होणार आहे. तरी सर्वांनी उपस्थित राहावे ही नम्र विनंती. ठिकाण राऊत सर यांचेसोहम ॲग्रो इंजिनिअरिंग, बाजारपेठ, भंडार कवटे रोड, मंद्रुप. मोबाईल नंबर ऐंशी झिरो सात वीस झिरो दोन ब्याऐंशी.